सोलापूर शहरातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. एका नराधमाने विवाहित महिलेच्या घरात घुसून भरदिवसा तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पीडित महिला विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आपला पती आणि मुलासोबत राहते. घटनेच्या दिवशी ती घरात एकटीच होती. यावेळी अठ्ठेचाळीस वर्षीय नराधम आरोपी जबरदस्तीने तिच्या घरात शिरला आणि मला तू खूप आवडतेस असं म्हणत तिला घरातील बेडरूममध्ये ओढत नेलं. या ठिकाणी आरोपीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर त्याने पीडित महिलेला जर तू याबाबत कुणाला काही सांगितलंस तर तुझ्या नवऱ्याला मारून टाकीन अशी धमकी दिली आणि तेथून पळ काढला. हा सगळा प्रकार घडल्यानंतर पीडित महिला घाबरून गेली होती. तिने पती घरी आल्यानंतर आपल्यासोबत घडलेला सर्व प्रकार पतीला सांगितला. यानंतर दोघांनी पोलिसात धाव घेत विजापूर नाका पोलीस ठाण्यात नराधमाविरोधात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपीला बेड्या ठोकल्या असून पुढील कारवाई सुरू केली आहे.